शेतकरी ब्लॉकमध्ये स्वागत आहे मित्रांनो. डोंगराच्या कडेला आपला वावर आहे आणि पाहू शकता आपल्याला सारंग काढलेले आहे आणि पूर्ण वावर बांधले गेले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पूर्ण सारे पाडले गे पाडले गेले आणि बांधले गेले पाहू शकता. आणि ही एक पट्टी मित्रांनो, एवढं आपलं बांधले गेले, याच्यात पण गहू पेरलेले आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे आपलं असं पद्धतीने गोठ आहे आणि असं पद्धतीने इकडनं असं पाणी येईल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पाणी येण्यासाठी ही आपण सारंग बनवलेली आहे. ही दुसरी सारंग आहे, तिथे समोर कॉक दिसत आहे आणि हे सारे सगळे बांधले गेले टोंडे आहेत आणि ही सारंग अशा पद्धतीने पाणी जाईल आणि इकडं बारा भर भरले जाईल. ही दुसरी सारंग मित्रांनो पाहू शकता, याच्यात आपण हरभरा पेरलेले आहे. छोटीशी आपली पट्टी आहे, याच्यात आपण हरभरा पेरलेले आहे. आणि इथं पाणी इकडे जाईल, इकडून येईल, तिकडे कॉक आहे आणि इथं इथं हरभरा पेरलेला आहे. असं आपण एवढं जे काम राहिलं होतं आज पूर्ण फायनल काम झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता डायरेक्ट आपल्या सारे सगळं बांधले गेलेले आणि डायरेक्ट लांबून दिसत डायरेक्ट आपण बांधलेले सारे सगळे दिवसांनी. इथे आपलं एक कॉक आहे, कॉक दोन कॉक आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.